नमस्कार, आज आपण बघणार आहोत क्रोशेट किट. ते आपण कुठून घ्यायचं, काय काय असतं ते सगळं. आता बघा, हे याला म्हणतात क्रोशेट. जे मी हातात घेतले त्याला क्रोशेट असं म्हणतात. आणि हा माझ्याकडे आहे सगळ्यात मोठा, म्हणजे 6 नंबरचा हुक आहे आता. आणि सुरुवातीचा माझ्याकडे 2 नंबरचा आहे, म्हणजे 2पासून तर 6 नंबरचे हुक माझ्याकडे आहेत. अगोदर माझ्याकडे स्टीलचे होते, पण हे जेव्हापासून मी घेतले तेव्हापासून मी हे यूज करते. आता बघा, हा त्यात सगळ्यात लहान आहे, म्हणजे हा 2.5 mmचा आहे, 2.5 mm. आणि हा 3 पॉईंटचा आहे, हा आहे 3.5 mm. आता हा आहे 4 mmचा, बघू शकता. आणि त्यानंतर हा आहे 4.5 mm, हा आहे 5 mmचा, त्यानंतर हा आहे 5.5 mmचा, आणि त्यानंतर हा 6 mmचा माझ्याकडे आहे, बट तो काही मी याच्यात दाखवला नाही. आणि ही असते निडल, जी आपल्याला आपण हे वुलनचे फुलं बनवतो त्यासाठी लागते ती आपल्याला स्टिच करायला नंतर. आणि हे पिन्स आहे ते जे क्रोशेट किटमध्येच भेटतात, ते आपण जिथं क्रोशेटचं काम थांबवलं तिथं आपण ही पिन लावायची असते, बघू शकता. आणि ही आहे आपली, आपण कैची पण यूज करू शकतो, पण हे आहे कटर, ही कैची, दोघांपैकी कोणतेही यूज करू शकतो. कटर हे दोऱ्या कापण्यासाठी छान असतं. आणि हे आहे आपले वुलन, म्हणजे वुलनचा दोरा, धागा म्हणू शकतो आपण. एवढं सगळं लागतं. आणि हे मेजरिंग टेप आपल्याला कधी लागतो, जेव्हा आपल्याला कस्टमरने सांगितलं असतं आम्हाला इतक्या इंचाची क्रोशेटची वस्तू बनवून पाहिजे, तेव्हा आपण हा यूज करतो. आता सपोज मला कस्टमरने 13 इंचेसची फ्लावर बुकेट ब्लँकेट सांगितले होते, तर मी ही बघू शकता, मी ही 13 इंचाची बनवून दिली. बघा, मोजून दाखवते मी तुम्हाला, म्हणजे कळेल तुम्हाला ही. बघा 13 इंचेस.
आणि राहिला प्रश्न हा किट आपण कुठून घ्यायची, तर तुम्हाला ही ऑनलाईन वेबसाईट जसं फ्लिपकार्ट, मीशो याच्यावर तुम्हाला इझिली अवेलेबल आहे. कोणत्या धाग्यासाठी यूज करायचा तुम्हाला दाखवते. खूप सिम्पल पद्धत आहे. आता हा आपला आहे व्हाईट कलरचा धागा आणि हा आहे ग्रीन, म्हणजे हा 3 प्लाय आणि 4 प्लाय असा आहे, म्हणजे फरक दिसतच असेल. हा व्हाईट कलरचा थोडा बारीक आहे आणि ग्रीन कलरचा नॉर्मल थोडा जाड आहे. तर बघा तुम्हाला दाखवून देते मी. आता आपण सगळ्यात लहान हुक घेऊ, म्हणजे सगळ्यात लहान क्रोशेट घेऊ आपण. त्या हुकमध्ये आपण असा धागा इन्सर्ट करायचा. बघा आपल्याला त्याचं टोक दिसायला पाहिजे, म्हणजे त्याचं डोकं थोडं दिसायला पाहिजे. आता याच्यामध्ये एकदम नॉर्मल याचं डोकं दिसतंय, तर आपला हा चालणार नाही. आता हा दुसरा आहे 2.5 mmचा, याच्यात थोडं दिसतंय, म्हणजे हा चालेल आपल्याला, कारण की आपण क्रोशेट घेताना तो आला पाहिजे हुकमध्ये. आता हा ग्रीन कलर, आता सॉरी, आता मी 3 mmचा बी दाखवला असता तुम्हाला, तोही चालेल, कारण की तो त्याच्यापेक्षा मोठाच आहे. आता ह्या ग्रीनमध्ये आपण टाकून दाखवते तुम्हाला. आता हा आपल्याला चालणार नाही, कारण की हा सगळ्यात लहान आहे. त्यानंतर 2.5चा घेते मी. हा आपल्याला नॉर्मल डोकं दिसतंय, हा पण आपल्याला चालणार नाही. आता 3 mmचा घेतला तर त्याच्यात बघा तुम्हाला दाखवते, 3 mmचा त्याच्यात आपल्याला त्याचं डोकं दिसतंय, म्हणजे हा त्याला चालेल. खूप सोपं आहे, हीच पद्धत यूज करायची. तर हे टोटल त्याच्यामध्ये 8 हुक येतात. तर तुम्हाला सगळी माहिती मी आता सांगितलेली आहे, तुम्ही कुठून घ्यायचं, कसं यूज करायचं. आता नेक्स्ट व्हिडिओपासून आपण कसं क्रोशिया करायचं ते शिकवू.